अंबरनाथ शहरातील दोनशे हून अधिक विद्यार्थ्यांना आणि पालकांना समाजसेवक भगवान लोटे यांच्या माध्यमातून मोफत छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावर आधारित छावा सिनेमा दाखवण्यात आला. अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली गणेशनगर परिसरातील पालक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. अंबरनाथ पश्चिमेच्या मिराज सिनेमामध्ये दुपारी तीन वाजताचा शो रविवारी आयोजित करण्यात आला होता. समाजसेवक भगवान लोटे यांच्या माध्यमातून खुंटवली परिसरात नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अजरामर व्हावा आणि नवीन पिढीला देखील कळावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं भगवान लोटे यांनी सांगितलं. या कार्यक्रमावेळी माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्यासह भगवान लोटे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, मी छावा चित्रपटाचा अ, एक शो आयोजित केला आहे अंबरनाथमध्ये लहान मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी, अ, जेणेकरून या पिढीला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळावा यासाठी आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आपल्या देशासाठी किती महत्त्वपूर्ण होतं त्या ते जेणेकरून आजच्या पिढीला कळणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आजची पिढी हा चित्रपट बघून नक्कीच अ, प्रेरणादायी होईल याची मला नक्कीच शाश्वती आहे. आणि हा आमचा लोटे परिवाराकडनं एक छोटासा प्रयत्न आहे की आजची प- पिढी जेणेकरून इतिहास सगळा समजवून, सगळ्या गोष्टीचं ज्ञान घेऊन, कसं संभाजी महाराजांनी जसं पूर्ण म- मुघल साम्राज्यला अ, विरोध केला, सगळ्या गोष्टीचा संघर्ष केला, ते आपल्या या यंग पिढीला कळण्यासाठी हा आम्ही चित्रपट आयोजित करत केला आहे आज.